नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरताना दिसत आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेने अनेक वेळा TRPमध्ये अव्वल स्थान पटकावले आहे. या मालिकेत अभिनेत्री तेजश्री प्रधान मुक्ता गोखले कोळी ही भूमिका साकारताना दिसत आहे. अभिनेत्री अपूर्वा नेमळेकर या मालिकेत सावनीची भूमिका साकारताना दिसत आहे. तेजश्री व अपूर्वा सध्या दुबईमध्ये सफरनामा करत आहेत. युनायटेड अरब अमिरातीमधील एक देश म्हणजे दुबई. दुबईतील काही फोटो तेजश्री व अपूर्वाने इंस्टाग्रामवर शेअर केले आहे. दुबईचे पर्यटनाच्या नकाशावरचे स्थान एकदम वरच्या क्रमांकात आहे. आपल्याला तेजश्री आणि अपूर्वाचे दुबईचे हे फोटो पाहून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.